घरफोडी चोरी करणारे रेकॉर्डवरील सराईत आरोपी राजू प्रकाश नागरगोजे, वय 36, मूळ राहणार सावंत गल्ली, उचगाव, तालुका कोल्हापूर, सध्या राहणार बार्शी रोड, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर आणि नितेश आडवख्या चिकमठ, वय 21, राहणार सावरकर कॉलनी, विश्रामबाग, सांगली या दोघांना अंकली फाटा परिसरातून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 29,32,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीच्या पथकाने पार पाडली आहे. फिर्यादी विनोद श्रीचंद खत्री, राहणार सांगली, हे त्यांच्या कुटुंबीयासोबत 7 फेब्रुवारी रोजी त्यांच्या मुलीच्या लग्नाकरिता कोल्हापूर येथे गेले असता अज्ञात चोरट्याने फिर्यादीचा बंगला फोडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेले. गुन्ह्याचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक संदीप घुगे तसेच अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे एक पथक तयार केले. या पथकातील अनिल ऐनापोरे यांना त्यांच्या बातमीदाराकडून घरफोडी चोरी करून मिळालेले सोने विक्री करण्याकरिता दोघेजण अंकली फाटा येथे येणार आहेत ही माहिती मिळाली. पथकाने सापळा लावून दोघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता राजू नागरगोजे याच्याजवळ सॅकमध्ये सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम मिळून आली. चोरीतील मुद्देमाल जप्त करून दोघांना सांगली शहर पोलिसांच्या हवाली करण्यात आले. आरोपी राजू नागरगोजे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर सांगली, कोल्हापूर आणि कर्नाटक येथे घरफोडीचे अनेक गुन्हे दाखल आहेत.